आणि एक राजकीय ब्रेकिंग न्यूज येते ती म्हणजेच अजित पवारांचा फोन मुख्यमंत्र्यांनी सुद्धा उचललेला नाहीये. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतून दादांनी मुख्यमंत्र्यांना फोन केला होता. खासदारांच्या प्रश्नासाठी हा फोन अजित पवारांनी केल्याची माहिती आहे, पण मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांचा फोन उचललाच नाही. तर ही दृश्य आपण पाहतोय जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतली आहे. अजित पवारांनी मुख्यमंत्र्यांना फोन केला होता, पण त्यांचा फोन मुख्यमंत्र्यांनी उचललाच नाही.
त्याच्याबद्दलची चर्चा ही आ- त्या डी पी सी आयोजित केलेली होती. दोन वाजता डी पी सी सुरू झाली, साडेचारपर्यंत चालली. मी सगळ्यांना जे काही त्यांचे विचार मांडायचे होते, मतं मांडायची होती, काही त्यांच्या सूचना होत्या, त्या सगळ्या मी नंतर माझे सहकारी चंद्रकांतदादा पाटील, सहकारी दिलीप वळसे पाटील, आम्ही सगळ्यांनी ऐकून घेतल्या. जवळपास, अ, सर्व खासदार आणि सर्व आमदार शहरातले, ग्रामीण भागातले, आपल्या पुणे जिल्ह्यातले हे उपस्थित त्या बाबतीमध्ये होते. जिल्हा वार्षिक योजना खरं तरी तेवीस चोवीसशे त्याला एकंदरीत अकराशे एक्क्याण्णव कोटी रुपयाची योजना होती आणि ते अकराशे एक्क्याण्णव कोटीच्या कोटी आम्ही राज्य सरकारकडनं, अ, जिल्ह्याला दिले आणि वितरित निधी अकराशे नव्वद कोटी, अ, नव्वद लाख रुपये त्या बाबतीमध्ये झाला आणि खर्चही अकराशे नव्वद कोटी नव्वद लाख रुपये झालेला आहे. खर्चाच्या वितरण तरतुदीची टक्केवारी बघितलं तर शंभर टक्के झालं. त्याच्यामध्ये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.